बंधू भगिनींनो, जमलेल्या माझ्या तरुण मित्रांनो, थोडासा आज यायला उशीर झाला. आज माझा वाढदिवस असतो आणि मी सहसा दरवर्षी 22 तारखेला माझी आई 86 वर्षाची झालेली आहे आणि मी आईजवळ दिवसभर थांबतो आणि माझा वाढदिवसाचा तो दिवस मी आईच्या जवळ घालवतो, कारण तिनं मला जन्म दिला, जिच्यामुळं आजपर्यंत मी समाजामध्ये लहान मोठी कामं करू शकलो, सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काही थोडं बहुत करू शकलो त्या आईच्या सहवासामध्ये, कारण मला इतर वेळेस मुंबई आणि महाराष्ट्रात फिरावं लागतं, म्हणून ही परंपरा मी जपलेली होती. परंतु आज बरेच वर्षांनी मी माझ्या महिला भगिनींच्यामध्ये, आमच्या मातांच्यामध्ये, आमच्या मुलींच्यामध्ये आजचा हा कार्यक्रम हा तुमच्याशी संवाद साधून मी आजचा वाढदिवसाचा दिवस हा संपूर्ण कसा जाईल हा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये मी येताना मला पुणे शहरापासून सगळ्यांनी स्वागत केलं, मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. शिरूर तालुका असेल, माझा हवेली तालुका असेल, माझा पारनेरचा परिसर असेल, आताही आल्यानंतर काही माझ्या भगिनी वर्गांनी घोंगडी त्या ठिकाणी देऊन माझं स्वागत केलं, त्याबद्दल मी त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार देखील मानतो. नेहमी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख ही महाराष्ट्राला आहे आणि मी ह्यावेळेस ठरवलं की वाढदिवसाच्या दिवशी दररोज करतो त्यापेक्षा अधिकचं काम आज करायचंय, म्हणून कुटुंबाला देखील मी सांगितलं, माझी आई असेल, माझी बहिणी असतील, माझी पत्नी असेल, माझी मुलं असतील, की मला आज तिथं थांबायचं जमायचं नाही. माझ्या आता माय माऊलींना म्हणजे आपल्याला सगळ्यांना मला भेटायचंय, त्यांच्या समस्या ह्या मला ऐकून घ्यायच्यात आणि त्या सोडवायच्यात, त्यांच्याशी हितगुज साधून मला माझा वाढदिवस खर्ची घालायचा आहे. आणि म्हणून इथं मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे, तुम्हाला भेटायला आलेलो आहे, तुम्हाला ऐकायला आलेलो आहे, तुमचे प्रश्न जाणून घ्यायला आलेलो आहे. आत्ताच ज्यावेळेस मला बुके देत होते तेव्हा ताई मला सांगत होत्या की दादा, या सगळ्या आमच्या धनगर समाजाच्या महिला, परंतु त्यांच्याकडे काही आधार कार्ड नाही किंवा काही नाही. मी इथल्या ह्या मेळाव्याच्या निमित्तानं अधिकाऱ्यांना पण सांगेन, प्रशासनाला पण सांगेन, आमच्या सहकाऱ्यांना सांगेन, महायुतीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगेन, महिलांना पण विशेषतः युवतींना, की जरी कुणाकडं तसं नसलं तरी पिवळं रेशन कार्ड किंवा तांबडं रेशन कार्ड किंवा अंत्योदय योजनेचं ते कार्ड हे असलं तरी देखील तुम्हाला लाभ हा दिला जाणार आहे. ती गोष्ट आपण सगळ्यांना लक्षात ठेवावी. आपल्याला आई वडील जन्माला घालतात, अनेक जण या समाजामध्ये काम करतात, राज्यात देशात काम करतात, परंतु काही काही जण स्वतःचा जन्म झाल्यानंतर कायम जनतेमध्ये, लोकांच्यामध्ये राहण्याचं, लोकांचं ऐकण्याचं, त्यांच्या समस्या सोडवायचं, अशा पद्धतीनं त्यांच्यासाठी झगडायचं, जनतेची, शेतकऱ्यांची, माझ्या मायमाऊलींची सेवा करायची, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचं, हेच आम्हा लोकांचं जगण्याचं उद्दिष्ट आहे. आणि माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये हे मी कठोरपणे आजपर्यंत पाळत आलेलो आहे. माझ्याप्रमाणे माझा सहकारी धनंजय मुंडे असेल, आदित्य असेल, बाकीचे माझे सहकारी असतील, त्यांची पण तीच भूमिका आहे. आणि त्याच्यामुळं मायमाऊलींनो, आज मी तुमच्या समोर बोलत असताना तुम्ही किती जण टीव्ही बघता, पेपर वाचता मला माहिती नाही, परंतु मी जे काही बजेट, त्याला अर्थसंकल्प आपण म्हणतो, ते सादर केलं, ते तुमच्यातील बहुतेक जणींना तुम्ही ते बघितलं असेल. आणि त्या बजेटमध्ये सगळ्यात महत्त्वाची योजना जर कुठली असेल तर ती योजना ही Majhi Lakdi Bahin Yojana. कोणती योजना? कोणती योजना म्हणा ना मग आता बहिणींनो, म्हणा म्हणा. ही Majhi Lakdi Bahin Yojana ही आपल्या मायमाऊलींच्या करता, आमच्या मुलींच्या करता आम्ही आणलेली आहे. फार महत्त्वाची योजना आहे. मला ज्यावेळेस जाणवलं की बाबा मी अनेक वर्ष अर्थसंकल्प सादर करतोय, त्याचा मला निश्चितपणे आनंद आहे, परंतु ह्यावेळेस जे मांडलेलं मी बजेट आहे, अर्थसंकल्प आहे, त्याच्यातनं मला एक वेगळा आनंद मिळाला. त्यामधनं मी माझ्या मायमाऊलींना आम्ही महायुतीच्या सरकारच्या वतीनं मदत करू शकलो. Majhi Lakdi Bahin Yojana, त्यामध्ये एक अट आहे, 2.5 लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न पाहिजे. अशा आपल्या महिला समाजामध्ये खूप आहेत. आता मी पण शेतकरी आहे, तुमच्यातले पण अनेक जण शेतकरी आहेत. शेतकऱ्याचं ज्याचं ड्राय एरिया आहे, जिरायत जमीन, त्याचं उत्पन्न कमी असतं. ती माझी मायमाऊली खुरपाडीला जाते, मोलमजुरी करते. काही ठिकाणी शहरी भागात माझ्या मायमाऊली धुणं भांडी करतात, कचरा गोळा करतात, काचा गोळा करतात. काही काही ठिकाणी अतिशय गरिबीतनं, कष्टातनं ते त्या ठिकाणी स्वतःचं आयुष्य काढत असतात. आणि हीच खंत आम्हाला सगळ्यांना आहे.
महिलांनो, मायमाऊलींनो, मी तुम्हाला सांगेन, हे कुठल्या जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार करून दिलेली योजना नाही. ही सगळ्या समाजाच्या करताय, गरिबांकरताय, गरीब महिलांच्या करताय. त्याच्यामधनं आपल्याला त्याच्यातनं त्यांना आर्थिक बाबतीमध्ये, सामाजिक बाबतीत, सांस्कृतिक, मानसिक सक्षम माझी महिला झाली पाहिजे. मग ती वाडी वस्तीवर, तांड्यावर, पांड्यावर, पाड्यावर राहणारी असो किंवा ती माझी गाव पातळीवर किंवा शहरी भागामध्ये राहणारी महिला असो. आता आम्ही शहरामध्ये ज्यावेळेस जातो, किती माझ्या महिला झोपडपट्टीमध्ये राहतात, काय त्यांचं उत्पन्न आहे, आणि त्याकरता ही योजना आणलेली आहे. जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांना ह्याचा लाभ आम्हाला द्यायचा आहे. 2.5 कोटीपेक्षा जास्त. सुरुवात फॉर्म भरायला झाली. माझी सगळ्यांना विनंती आहे की मी तुमच्याकडं आलोय, आम्ही सगळे आलोय, ते तुम्हाला जाग करायला आलोय, तुम्हाला समजून सांगायला आलोय, तुमच्याशी संवाद साधायला आलोय की ह्याचा फॉर्म तुम्ही भरा. तो फॉर्म भरून घेण्याचं काम आमचं शासन करतंय, महिला बाल विकास करतंय, आमचे बाकीचे प्रशासनातले सहकारी करतायत, अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिला करतायत, आणि तो फॉर्म नीटनीटका भरा. आता विरोधक म्हणतात हा चुनावी जुमला आहे. हा चुनावी जुमला नाही. मी 10 वर्ष अर्थसंकल्प सादर करतोय. फार विचारपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी माझ्या गरिबांना देण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्याला निश्चितपणे यश मिळणार. परमेश्वर आपल्याला त्याकरता आशीर्वाद देतोय. पांडुरंगांनी आपल्याला आशीर्वाद दिलेले आहेत आषाढी एकादशीला, त्याबद्दल आपण अजिबात मनात कुठली काळजी करू नका. ते पैसे तुम्हाला उत्पन्न पण तसंच मध्यमवर्गीय आणि गरिबाच्या करता 2.5 लाखाच्या पर्यंत अशा पद्धतीनं त्यांना मिळणार. मध्ये मला एक महिला म्हणाली की दादा हे तुम्ही देताय पण 4 चाकी वाहन, शेतकऱ्यांना जमिनीची अट काढून टाकली, जमीन किती का असेना उत्पन्न त्याचं 2.5 लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे आणि त्यांच्या दारात ट्रॅक्टर असला तरी त्यांना मिळेल 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असेल तर. पण एक भगिनी मला मध्ये भेटली, म्हणली दादा हे काय बरोबर केलं नाही. म्हणलं का ग, काय झालं? ती म्हणाली की दादा माझ्या मिस्टर ड्रायव्हर आहेत आणि ते ड्रायव्हर म्हणून ज्या मालकाचं काम करतात, बऱ्याचदा रात्री उशीर होतो म्हणून मालक म्हणतो गाडी घेऊन जा आणि सकाळी 8 वाजता ड्युटीला ये. त्याच्यावर ती गाडी येतील माझ्या दारात उभी राहती. ती कशामुळे राहती? नवरा ड्रायव्हर आहे म्हणून. मी मालकी नाही म्हणून नाही, मालक आहे त्याचा वेगळाच. आणि उद्याच्याला तुमची लोक फॉर्म भरायला आले आणि 4 चाकी वाहन बघितलं की मला काट मारतील आणि पुढे जातील.
त्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. काहींचे मिस्टर पती ड्रायव्हर असले तरी मालक त्याचा वेगळा आहे. तुम्ही 2.5 लाखाच्या आतमध्ये बसताय, तुम्हाला देखील 1500 रुपये महिन्याला मिळणार. त्याच्यावर ड्रायव्हर असणाऱ्या पत्नींनी, नवरा ड्रायव्हर असणाऱ्या पत्नींनी काळजी करण्याचं कारण नाही. त्यामध्ये ह्याही पद्धतीचा आपण निर्णय घेतलेला आहे. मायमाऊलींनो, हे सगळे निर्णय घेत असताना आम्हाला विरोधक म्हणले, आता ह्यांना माय बहिणींचा, ह्यांना मातांचा पुळका आला आणि मग काय वाईट झालं. ते पण राज्यकर्ते म्हणून काम करत होते ना विरोधक. कधी दिलं का त्यांनी? कधी विचार केला का गरिबाला कुठंतरी इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता प्रयत्न करण्याच्या करता त्यांचं काम नव्हतं का? आणि आमच्या अर्थसंकल्पाला मात्र शिव्या देतात, नावं ठेवतात, चुनावी जुमला म्हणतात. ही गोष्ट बरोबर नाहीये. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्यावर विश्वास ठेवा. महिलांनो, मायमाऊलींनो, ह्या फॉर्म भरताना कुणाला 1 रुपया देखील द्यायचा नाही. बऱ्याचशा बँकांनी तुमचं खातं शून्य रक्कम असली तरी उघडण्याचा निर्णय घेतलेला आहे बऱ्याचशा बँकांनी. त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही. फॉर्म भरताना जर आमच्या अधिकाऱ्यांनी कुणी पैसे मागितले तर आमच्या कुणाच्या लक्षात आणून द्या. मधी 2-3 प्रकार झाले, त्यांना आम्ही डिसमिस करून टाकलं, कामावरून काढून टाकलं. हा तुमच्याकरता खास योजना दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं पैसे घेण्याचं कारण नाही. उलट दर महिन्याला आम्ही तुम्हाला पैसे देणार आहोत. त्याच्यामुळं कुणी याच्यामध्ये वेडेवाकडे प्रकार केले तर मला प्रशासनामध्ये माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काम करत असणाऱ्या सर्वांना विनंती करायची, कृपा करून माझ्या बहिणीकडनं, माझ्या माय माऊलीकडनं 1 रुपया देखील मागायचं धाडस कुणी करू नका. कारण तो फॉर्म भरून घेण्याच्या करता आधी ती 50 रुपये आपण वेगळे त्यांना देतोय, सरकार देते, तुम्हाला द्यायचं कारण नाही. म्हणजे एक अंगणवाडीमधली भगिनी आली आणि ते फॉर्म भरून घेत असेल तर तो एक फॉर्म भरला आणि तो ऑनलाईन झाला, सगळा लाभ व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असल्या तर त्यांना आम्ही 50 रुपये देतोय ना वेगळे.
म्हणजे उद्याच्याला 2.5 कोटी जर महिला ह्याच्यात झाल्या तर 50 गुणिले 2.5 म्हणजे जवळपास 125 कोटी ना. 125 कोटी रुपये आम्ही तुमच्याकरता वेगळे काढून त्यांना दिले, तुम्ही द्यायचे नाही. तुमचा तो अधिकार काय, तुम्हाला 1,500 रुपये महिना त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत. ह्या पद्धतीनं आपली ती योजना आहे. आता विरोधकांनी काय सुरू केलं की म्हणले बहिणींना दिलं, भावांना काय? अरे बहिणी सक्षम झाल्यानंतर जगामध्ये जिथं महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा आर्थिक बाबतीमध्ये सक्षम केले जातं ते देश पुढे गेलेले. आणि ज्या देशामध्ये महिलांना दुय्यम वागणूक दिली जाते, दुय्यम वागणूक दिली जाते, ए थांब तू नंतर जेवायला घालताना पण पहिलं मुलाला द्यायचं, काय चांगलं असेल ते मुलाला, मुलीला काय तुला राहू दे, तू जरा बाजूला राहा, असा भेदभाव काही जण करतात. किंवा उद्या 12वी मुलगा आणि मुलगी झाली तर मुलाला शिक्षण द्यायचा प्रयत्न करतात, मुलीला म्हणतात काय तू कुठेतरी सून म्हणून जाणार आहे, आता आपल्याकडे पैसे नाही, बस तशीच घरात, आता लग्न करायचंय. तिचा अधिकार नाही का? तिला शिकण्याचा अधिकार नाही? ती उद्या चांगलं शिकली तर ती पण मोठी कोण कलेक्टर होऊ शकते, डॉक्टर होऊ शकते, इंजिनियर होऊ शकते, पायलट होऊ शकते. काही तिच्यामध्ये जे काही गट्स आहेत, तिच्यामध्ये जे ज्ञान तिनं संपादन केलेलं आहे त्याच्यातनं ती बरंच काही करू शकते. आणि म्हणून आम्ही याच्यामध्ये महिलांच्या करता ह्या चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत. ही गोष्ट माझ्या माय माऊलींनी लक्षामध्ये घ्या.